बाजारात बघा गर्दी किती आहे, बापरे. हे बघा, आणि राशन भरायला आले मी. गर्दी आहे का हो? एवढी नाही ना. तर चला तर मित्रांनो, राशन भरते, मग भेटू परत. राशन भरायला लागले.
लोणचं लिहिलं का?
हा, लोणचं पण. कामधेनूच आहे का? हो, कामधेनूच द्या.
बारका द्या डब्बा.
कामधेनू नाही, मग हे दुसरं द्या, बारकं द्या.
हे बारकच आहे.
हे बारकच आहे.
हा, राम मंदिर होईल मोठं मग.
बरं द्या.
अरे
जिरं किती घेतले मी? पावशेरच घेतलं, 100 रुपयाचं पावशेर आहे बघा जिरं. चालले. आणि रेड लेबल बघा. 10 द्या सरगम साबण.
गडी दोन.
हा.
गडी.
2 किलो द्या. गहू बघायला लागले, कोणतं गहू घ्यावं काय समजत नाही मला तर. हे गहू आहे 47नी आणि हे आहे 45नी. हे बघा, बघते आता कोणतं तरी चॉईस आणि घेते. बघा, हे गोदरेजचा साबण नंबर 1चा नाही का, जरा बदलले नवीन वर्षाचे मन. आणि हो का, माझा फेवरेट साबण जो.
ते घ्यायचं का?
कोणतं? यावर एक फ्री आहे ना? हे ब्रश पण आहे ना त्याच्यावर?
त्याचे ब्रश नाही आता.
नाही आहे.
ते अर्धा किलोचं झालेलं आहे.
हे कितीला आहे?
310 रुपयाला.
ते 200ला का 250ला असतंय ना?
दुसरा.
मग ते द्या.
सिंगल आहे ना.
त्याच्यात दोन असतंय ना?
आता एक केलं त्याने.
बरं, एक काम करा.
इसमें दो है.
दो आहे क्या?
हाँ.
बाई, पडायचं.
नहीं नहीं, वो 200 250 वाला बोल रहे उसमें बोल.
आहे का त्याच्यात?
हाँ, है ना. ठीक है, ब्रश पण दोन कोलगेट पण 100 100 100 200.
बघा, धने पण घेतले मी. बघा, असे हिरवेगार धने आवडतात हा मला. आम्हाला लाईट लावून दाखवतो तुम्हाला. हे बघा, मस्त. त्याचा वास पण छान येतो आणि खूप छान असतं. हे पावशेर घेतले. चला मग, फायनली झालं राशन भरून. हे बघा, सगळं पोत्यात पोत्यात भरायला लागलेत महाराज.
20 रुपये के.
अजून तेल वगैरे का ठेवलेत. तुम्हाला वाटत असेल राशन भरायला आम्ही डी मार्टला का जात नाही, तर डी मार्टला गेलं ना, एकदा गेलतो, एकदा गेलो होतो डी मार्टला, तर नाही का तिथं जवळजवळ बिल किती, 7,000-7,500 रुपये बिल आलं होतं. मग तेव्हापासून हे मला म्हटले, अजिबात डी मार्टला जायचं नाही, फुकट हे घे ते घे घेत बसती आणि बिल वाढत बसते. त्यामुळं इथं जवळजवळ 5,500-6,000मध्ये बिल होतं आमचा, बस तेवढंच. म्हणजे 1-1,500 रुपये तरी निदान वाचतं. पण जाऊ द्या, आहे का नाही. पण मला आवडतं डी मार्टमध्ये राशन भरायचं.
काही लोक बघतात
बोलायचं बंद केलं ना त्यांनी.
तर गर्दी कशी आहे आमच्या इथं. फ्रूट बाजार बघा. चला मग फायनली झालं राशन भरून. चला मग बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला सबस्क्राईब करा. आणि गाड्या यायला लागल्या. हा, thank you मनापासून तुम्ही बघितलं व्हिडिओ त्याबद्दल मनापासून आभार.